माननीय गटशिक्षण अधिकारी दर्शनवाड साहेब, पंचायत समिती उमरी यांनी काल एक उमरी तालुक्यातील नवीन उपक्रम आणले ते आहे. उमरीतील खेडोपाडी जे गोरगरिबांचे मुलं आहेत, ग्रंथ दिंडी आणि शिक्षण आपल्या दारी हा उपक्रम इतका छान वाटला. मी आज त्यांचे व्हिडिओ बघितले की गोरगरीब मुलांना जिल्हा परिषद शाळेमध्ये काय देत आहेत हे आतापर्यंत कोणत्याच गट शिक्षण अधिकाऱ्यांनी समजून सांगलं नव्हतं, परंतु यांची तळमळ बघून त्यांना मनापासून शुभेच्छा देतो उमरी तालुक्याच्या वतीनं आणि गोरठेकर परिवाराच्या वतीनं. आणि जो मुलांचा विकास व्हायला पाहिजे, आजपर्यंत रखडला होता जिल्हा परिषदामार्फत, तो उपक्रम एकदम चांगल्या रीतीनं करत आहेत, त्याबद्दल मी सर्वानुमते त्यांचे आभार मानतो. असाच प्रयोग करत करत उमरी तालुक्याचं नाव महाराष्ट्रात रोशन करावं एवढी शुभेच्छा देतो. मी माझे दोन शब्द.